नमस्कार. मुक्ता खूपच खुश असते, कारण सईच्या वाढदिवसाला आदित्य स्वतःहून सावनीच्या नाकावर टिचून तिच्या घरी आलेला असतो. त्यामुळे सगळेजण खूपच छान पार्टी सेलिब्रेट करत असतात. तेवढ्यात मात्र सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता, हे सर्व तुमच्यामुळे पॉसिबल झालं. खरं सांगायचं तर मुक्ता, फक्त आणि फक्त तुम्ही या सर्व गोष्टींसाठी किती प्रयत्न केले ते मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. हे ऐकून मुक्ता म्हणते, सागर, तुम्हाला काही बोलायची गरज नाही, कारण सागर, तुम्हाला स्वतःला माहिती आहे आपण दोघंही आपल्या सईवरती किती प्रेम करतो आणि तिच्यासाठी आपण दोघंही काहीही करायला तयार होतो. त्यासाठी तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि तुम्हाला खरं सांगू का, आदित्यला मी नाही आणलं, आदित्य स्वतःहून आलाय. आदित्यने माझं आणि सावनीचं बोलणं ऐकलं होतं, एवढं मात्र मला माहिती होतं, पण खरंच सांगते, आदित्य स्वतःहून आलाय. हे ऐकून मात्र सागरला खूपच बरं वाटलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सागर खूपच आदित्यजवळ आणि सईजवळ गप्पा मारत असतो. त्याच वेळेला वेषांतर करून एक म्हातारी घरात शिरलेली असते. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते, सागर, या आजी कोण? आपण तर यांना आमंत्रण दिलंच नव्हतं. तेव्हा लगेच सावनी म्हातारीच्या अवस्थेत बोलते, मला थोडंसं खायला दे ग, मी काहीच खाल्लं नाही सकाळपासून, उपाशी आहे. मला जर का थोडीशी भाकर तुकडा दिलास तर बरं होईल. तेव्हा मुक्ता म्हणते, आजी तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. तुम्ही काळजी नका करू आजी, मी तुमच्यासाठी जेवण आणते, तुम्ही छानपैकी जेवून घ्या. हे ऐकून सावनी तिथे बसलेली असते. त्याच वेळेला सागर आदित्यला म्हणतो, आदित्य, मला आज खूप बरं वाटलं की तू सावनीला न सांगता आपल्या सईसाठी आलास. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, पप्पा खरं सांगू का, माझं सईवरती खूप मनापासून प्रेम आहे. मी सईपासून कधीच लांब नाही राहू शकत. माझ्यासाठी सई खूप महत्वाची आहे, मी तिच्यासाठी काहीही करायला तयार आहे. त्याच वेळेला लगेच सई म्हणते, आदित्य दादा खरंच तू माझ्यासाठी काहीही करशील? आदित्य दादा तू कायम माझ्यासोबत राहशील? तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, हो, मी कायम तुझ्या सोबत असेन, तुला कधीही एकटं पाडणार नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, मी कायम तुझ्या सोबतच असणार. हे ऐकून सईला खूपच बरं वाटलेलं असतं. इकडे मुक्ताने जेवणाचं ताट आणलेलं असतं. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष त्या आजीच्या हाताकडे गेलेलं असतं. तिच्या हातातलं घड्याळ बघून मुक्ताला कळून चुकलेलं असतं की ही सावनी आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणजे सावनी इथे वेषांतर करून आले, ती फक्त आणि फक्त आदित्यला त्रास देण्यासाठी. पण काहीही करून मला सावनीला इथून हकलवावं लागेल. तेवढ्यात मात्र मुक्ता आदित्यला सांगते की सागरला जरा इकडे पाठव. तेव्हा सागर लगेच मुक्ताजवळ जातो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता काय झालं? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर मी तुम्हाला आता जे काही दाखवणार आहे किंवा जे काही सांगणार आहे ते फक्त तुम्ही बघा, त्याच्यावरती रिॲक्ट करू नका. हे ऐकून सागर खूपच मुक्ताकडे आश्चर्याने बघतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता काय बोलायचं आहे बोला तुम्ही. तेव्हा लगेच मुक्ता सागरला म्हणते, सागर जरा समोर बघा, समोर बघितलं तर खूप बरं होईल. खरं सांगायचं तर ती सावनी आहे, सावनी. त्या आजीबाई नाही, ते मुद्दामहून आदित्यला आपल्या जवळून नेण्यासाठी आल्यात. तेव्हा लगेच आदित्य मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता आंटी काय झालं? तेव्हा मात्र मुक्ता बोलते, काही नाही बाळा. तेव्हा लगेच मुक्ता सागरला म्हणते, सागर मी त्यांना जेवण देते, पण आपल्याला त्यांना इथून हकलवावं लागेल. तेव्हा लगेच मुक्ता त्या आजीजवळ जाते आणि त्या आजीला जेवण देते, पण ती जेवण मात्र डब्यात पॅक करून देते आणि त्या आजीच्या हाताला धरते आणि आजीला म्हणते, आजीबाई तुम्ही जरा खाली जाऊन खाता का? कारण आमच्या इथे खूप मोठी पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये आम्ही तुम्हाला सामील नाही करू शकत. तेव्हा मात्र सावनी बोलते, असं काय करतेस बाळा तू? अगं माझा तर तुझ्यावरती खूप विश्वास होता, असं वाटलं होतं की तू स्वतःहून मला तुझ्या या पार्टीमध्ये सामील करून घेशील, पण तू तर मला धक्के मारून बाहेर काढतेस. तेव्हा लगेच सावनी असं बोलल्यावरती मुक्ता म्हणते, काय आहे ना, मी तुम्हाला नक्कीच आतमध्ये बसून जेवायला दिलं असतं, पार्टीमध्ये सामील करून घेतलं असतं, पण मी माझ्या घरात माझ्या शत्रूला अजिबात आत बसून सामील करून घेऊ शकत नाही. प्लीज तुम्ही जाऊ शकता. आणि लगेच ती तिच्या तोंडावरती दरवाजा बंद करते. तेव्हा मात्र सावनी स्वतःशीच बोलते, हिला कळलं वाटतं, आता मी काय करू, आदित्यला कसं घेऊन जाऊ, असा ती विचार करत असताना मुक्ता बाहेर आलेली असते आणि मुक्ता सावनीचा हात धरते आणि तिला फरफटत बिल्डिंग बाहेर आणते आणि तिला म्हणते, सावनी मला कळून चुकलंय, तुझ्यासारख्या बाईला कशी शिक्षा द्यायची तेच मला मुळात कळत नाही. सावनी, तू असं का वागतेस? का प्रत्येक वेळेला दुसऱ्यांना त्रास देतेस? सावनी, तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे. पण एकच गोष्ट मात्र लक्षात ठेव, काहीही झालं तरी तुझ्यासारख्या बाईला माझ्या घरात थारा नाही. आदित्य तुझ्या नाकावर टिचून या घरात आला म्हणून तुला त्रास झाला, पण एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेवायची, काही झालं तरी तुझ्यासारख्या बाईला घरात ठेवण्यापेक्षा मी तिला कायमचं घराबाहेर हाकलेन. आत्ताच्या आता तू चालती पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस. सावनी, आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. आजपासून तुझा आणि माझा काहीही संबंध नाही सावनी. तेव्हा मात्र सावनी बोलते, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जर का तुला मी कळलेच आहे आली तर मी माझ्या आदित्यला घेऊन जाणार. तेवढ्या तिथे सागर येतो आणि सागर सावनीचं तोंड दाबत म्हणतो, माझ्या आदित्यजवळ फिरकलीस ना तरी सुद्धा तुझी काय अवस्था करेन ना ते माझं मला माहिती नाही. आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं, माझ्या समोर राहायचं सुद्धा नाही. आणि जर का यापुढे माझ्या समोर राहिलीस तर मात्र मी उद्ध्वस्त करेन तुला. आणि तो सावनीला जोरात ढकलून देतो. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सावनी बघितलंस तुझी काय अवस्था झाले, इकडे आड तिकडे वीर, दोन्ही बाजूनी तू संकटात सापडलेस. काही झालं तरी सुद्धा तुला मी आता कोणत्याही गोष्टीसाठी सहाय्य करू शकत नाही. तुझा आणि माझा संबंध संपला, यापुढे तुझा आणि माझा काही संबंध नाही. यापुढे तू कायमची उद्ध्वस्त झालेस. तुझ्याजवळ नाही तुझा मुलगा, नाही काही नाती, नाही कोणत्या गोष्टी, नाही राहण्यासाठी घर. सावनी, तू स्वतःला पूर्णपणे उद्ध्वस्त केलंयस, त्यामुळे स्वतःचा जरा विचार कर. आणि खरं सांगायचं तर आमच्या आयुष्यात लुडबुड सुद्धा करू नकोस, कायमची आमच्या आयुष्यातून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता सावनी खरोखर मुक्ता आणि सागरच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल की परत एकदा लुडबुड करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.